कला म्हणजे केवळ अभिव्यक्ती नाही, तर सौंदर्य टिपण्याची सर्जनशीलताही असते. कला आपल्याला भावना व्यक्त करायला शिकवते, विचार करायला भाग पाडते. कलाकार आपली कल्पनाशक्ती, कौशल्य आणि भावनांचा वापर करून कलाकृती सादर करत असतो. चला तर मग भेटूया अशाच एका वेगळ्या कलाकाराला, ज्याची कल्पना रोजच्या आयुष्यातल्या टाकाऊ गोष्टींनाही नवा अर्थ देते.
कलाकाराला कशात सौंदर्य दिसेल ते सांगता येणार नाही. याचीच प्रचिती म्हणजे राजस्थानच्या प्रशांत पांडे यांचा कलाविष्कार. पहिल्यांदा पाहिल्यावर त्यांची ही रचना कोरड्या पानांसारखी भासते, पण जवळून पाहिल्यावर लक्षात येतं ही कलाकृती साकारली आहे फेकून दिलेल्या सिगारेटच्या थोटकांपासून. विश्वास बसणार नाही असा कलाविष्कार आहे हा. अर्थातच ही आगळी वेगळी कलाकृती साकारण्यासाठी या थोटकांना आधी नीट स्वच्छ करून त्यांच्यातला वास काढून टाकण्यात आला. त्यानंतर मग त्यांना कलात्मक रूप देण्यात आलं. ही कल्पना साकार करणारे प्रशांत पांडे हे राजस्थानातील पारंपरिक मार्बल शिल्पकलेतील कोरीव काम करणाऱ्या परिवारातले आहेत. त्यांची चौथी पिढी कलेचा हा समृद्ध वारसा जपते आहे. परंपरेचा वारसा जपत प्रशांत यांनी कलेला आधुनिकतेची जोड दिली आहे.
It came from when I was studying in MS University Vadodara. मैं
मी वडोदरा येथे शिकत होतो, तेव्हा माझी ओळख फेकलेल्या वस्तूंमधून कला घडवणारा कलाकार अशी झाली. यावेळी मी रक्त, घाम, अश्रू या मानवी भावनांचा ही माझ्या काही शिल्पांमध्ये वापरही केला. माझं कुटुंब 4 पिढ्यांपासून शिल्पकलेत आहे. आम्ही देवांच्या मूर्ती घडवत आलो, पण मला नेहमी या प्रक्रियेमधून उरलेला कचरा जास्त आकर्षित करायचा.
प्रशांत यांच्या कलाकृती केवळ पाहण्यासाठी नसतात, त्या समाजाशी संवाद साधतात. दगड, औद्योगिक कचरा, सिगारेटचे तुकडे, जैविक अवशेष अशा विस्मृतीत गेलेल्या गोष्टीच त्यांच्या कलेचा आधार बनतात. याच वेगळेपणामुळे त्यांची कला देशाविदेशात कलारसिकांच्या पसंतीला उतरते आहे. तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं तरी मानवी संवेदनशीलता आणि विचारशक्तीच खरी कला घडवते, असं प्रशांत ठामपणे सांगतात.
The main thing is if you get the idea on the screen.
माझ्यासाठी व्यावहारिक मदत महत्वाची आहे. त्यासोबतच काहीही असो, पण मुख्य गोष्ट म्हणजे कल्पना. कल्पना जर फक्त डोक्यातच किंवा आपल्या स्क्रीनवरच राहिली तर सगळं तिथेच संपतं. पण जेव्हा आपण ती सांगतो, तिचा विचार करतो, त्यावर काम करतो, तेव्हाच अद्भुत कलाकारी घडते. आपण एआयला सगळं शिकवत आहोत, त्यामुळे बुद्धिमत्ता महत्वाची आहे. त्यासोबतच आपली निरागसताही. माझ्यासाठी अनुभव हा जास्त महत्वाचा आहे, जो जगता येतो, जाणवतो, पाहता येतो. तो एखाद्या आठवणीसारखा असतो.
वो लीव्स कितनी आई.
मुंबईतल्या गॅलरी मस्करामध्ये प्रशांत पांडे यांचं आयोजित हे प्रदर्शन सध्या कलारसिकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलं आहे. कचरा समजून बाजूला फेकलेल्या गोष्टी जेव्हा अशा स्वरूपात साकारतात तेव्हा कला खरंच आपल्याशी बोलू लागते. दूरदर्शन बातम्यांसाठी आदित्य कासारे, मुंबई.